Karjat तालुक्यातील सॉल्ट या पंचतारांकित आलिशान हॉटेलमध्ये एका कामगाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. समीर करवंदे असं या मृत कामगाराचं नाव असून तो मांडवणे येथील रहिवासी आहे. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली असून समीरच्या मृत्यूचे कारण अद्यापपर्यंत समोर आलेले नाही. सुमारे दीडशे एकर जागेत उभारलेल्या सॉल्ट हॉटेल आणि ऑलियंडर फार्म या अलिशान रिसॉर्टमध्ये समीर गेल्या दीड वर्षापासून साफसफाईचे अर्थात हाऊसकीपिंग विभागात कार्यरत होता. नेहमीप्रमाणे कामाच्या ठिकाणी तो काम करत असताना काही साहित्य आणण्यासाठी आपल्या रूममध्ये गेला होता. मात्र काही वेळाने तो रूममध्येच मृतावस्थेत आढळून आलाय. त्याचा सहकारी एका कामानिमित्ताने तेथे गेला असता त्याला जमिनीवर पडलेला पाहिलं. त्यानंतर त्याने तातडीने त्याला उपजिल्हा रुग्णालयात कर्जत येथे हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासाअंती समीरला मृत घोषित केलं. दरम्यान समीरचा मृत्यू नेमका कशाने झाला याबाबत स्पष्ट कारण समोर आलं नसलं तरी हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच त्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय हे समोर येईल असं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मृत समीरचे नातेवाईक मोठ्या संख्येने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यावेळी परिसरात एकच गर्दी झाली होती. घटनेनंतर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून अधिक तपास सुरू असल्याचं सांगितलंय. या घटनेमुळे पंचतारांकित सॉल्ट हॉटेलमध्ये मात्र मोठी खळबळ उडाली आहे.
Like, comment, share and subscribe.